नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर येथे अवकालेले 4115 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली फळ भाजीपाला येथे जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 4723 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पारनेर अहिल्यानगर येथे अवकालेले 3873 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जात आहे.